आज आपण दिवाळीसाठी 3 इन्ग्रेडियंट्समध्ये 15 मिनिटात तयार होणारी काजू कतली बनवणार आहोत. मेन म्हणजे आता याच्यात कुठलीही भेसळ नाही आणि एकदम शुद्ध बनलेली, प्रेमाने बनवलेली आपल्या लोकांसाठी दिवाळीत घरच्या घरी बनवूया काजू कतली. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक लहान वाटी काजू घेतलेला आहे. ज्या वाटीने काजू मोजणार आहोत त्याच वाटीने बाकीचं साहित्य मोजायचं आहे. काजू मिक्सरला वाटताना अगदी पल्स मोडवर 3 ते 4 वेळा फिरवून घ्यायचा आहे. मिक्सर चालू करायचा, बंद करायचं, असं 3 ते 4 वेळा करायचं. आणि अशा पद्धतीने एकदम मऊ असं पीठ आहे हे, याच्यात कुठलेही दाणे राहिलेले नाही आहेत काजूचे. आता ज्या वाटीने आपण काजू मोजलं होतं त्याच वाटीने अर्धा कप साखर आणि जेवढी साखर घेतली त्याचा अर्धा पाणी, असं 1/4 कप इथे पाणी वापरलेलं आहे. आता आपला पाक, आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे आणि तो पुढच्या 5 मिनिटात तयार होणार आहे, कारण की पाणी अगदी कमी वापरलेलं आहे, फक्त साखर मेल्ट होईल एवढंच आपण पाणी वापरलं आहे. तर पाक झाला आहे हे कसं ओळखायचं, तर 2 बोटांमध्ये असा लावून बघायचा, एक तार झाली म्हणजे तो एक तारी पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये पटकन आपण अर्धा चमचा तूप घालून आणि जे काजूचे पावडर होती ती पटापट मिक्स करूया. एकदम फटाफट प्रोसेस करायची आहे ही आणि अजिबात स्पॅच्युला सोडायचा नाही, पटापट पटापट मिक्स करत जायचं आहे, नाहीतर हे पॅनला मिश्रण चिटकेल आणि काजू जास्त शिजला गेल्यावर पाक जास्त होऊन जाईल. त्याच्यामुळे पटकन मिक्स करून गॅस बंद करा आता. आणि त्याच गरम याच्यातच याला 2 मिनिटं मी तसंच होऊ देणार आहे. हे असं पातळ असतानाच आपल्याला हे बटर पेपरवर किंवा प्लास्टिकच्या शीटवर काढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला त्याला छान मिक्स करायचंय, मळायचंय म्हणून. आता हे बघा, गॅस बंद आहे, फक्त कढई गरम आहे, त्यातच हे मिश्रण होतं आहे आणि याच्यापेक्षा घट्ट करायचं नाही. दुसरी साईन म्हणजे तुम्हाला जर ओळखायचं असेल हे कसं झालंय, तर एका वाटीमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन ते बघा, असं वाटी सोडायला लागलं ना, म्हणजे समजून घ्यायचं की आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. आता इथे मी पार्चमेंट पेपर घेतलेला आहे, पण याच्यावर मी तूप लावायचं विसरली, कारण की ते हलकं स्टिक होत होतं त्याला. मग पटापट आता काय करायचं, याच्यात ना एकदम पटकन केलं, खरंच 15 मिनिटातच होते ही, फक्त जी प्रोसेस आहे ती फटाफट करायची आहे. आता हे अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. मग काय झालं, माझ्या पेपरला चिटकत होतं म्हणून मग मी काय केलं, माझा सिलिकॉनचा स्पॅच्युला होता, त्याला ते मिश्रण चिटकत नाही म्हणून त्याच्याने मी अशा पद्धतीने छान पीठ मळून घेतलं आणि पटापट याला आता स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण जितकं मळत जाऊ तितकं ते पटकन घट्ट होईल, म्हणून ती प्रोसेस पटापट करून याला थापून घेतलेलं आहे. आणि याला मी हातानेच थापून घेतलं, कारण की मला थोडंसं सारण आहे, लाटण्याची गरज पडली नाही.
आणि याला आता आपण 10 मिनटं तसंच ठेवणार आहोत. जेव्हा आपल्याला वाटतं की आपले छान एकसारखं मिश्रण झालेलं आहे थापून, 10 मिनिटांनंतर याच्यावरती आपल्याला फॉईल पेपर घ्यायचा आहे. जो सिल्वर पेपर असतो ना एडिबल, तो घ्यायचा आहे. काजू कतलीवर असतो म्हणून जनरली तो लावला जातो, पण नसेल तर स्किप करा आणि घरी खात असाल तर खरंच स्किप करा. आम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं वाटलं पाहिजे की नाही खरंच मार्केटसारखं आहे, म्हणून आम्ही जनरली ही स्टेप करत असतो. पण घरी करत असाल तर टोटली स्किप करा. एकदम प्युअर जितकं आपल्याला देतील घरच्यांना तितकं आपण देऊया. आता बघा अशा पद्धतीने आपण काजू कतली कट करून घेणार आहोत डायमंड शेपमध्ये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा व्हिडिओला, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आणि सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर Rina Home Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा एकदम मऊसूत अशी काजू कतली तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा, 15 मिनिटात झटपट होणारी आणि कुठली पण भेसळ नसलेली काजू कतली तयार झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने जर व्हिडिओ केअरफुली बघून केलं तर तुमची रेसिपी फेल होणार नाही. आणि 1 वाटी काजू, अर्धा वाटी साखर आणि 1/4 कप पाणी.